खत व्यवस्थापन आता आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे जे खत व्यवस्थापन सांगतोय, आडसाली ऊस आहे, सुरूचा ऊस आहे आणि पूर्व हंगामी जो ऊस आहे. आता मग खोडवं जे मोडतंय ते सुरूमध्ये आणि पूर्व हंगामीमध्ये मोडतंय. आडसाली आता शक्यतो कमी शेतकरी करतात, विना मशागतवाले आम्ही सुद्धा करतोय आडसाली ऊस, परंतु त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 4 पोती कांडी पुरती वेळ देतोय आम्ही. आणि त्यानंतर जो पहिला डोस आहे तो त्या पद्धतीने मात्रा आम्ही देतोय. आणि खत ही सगळे आम्ही टाकतोय. जाते उद्या पाणी म्हटल्यानंतर आणि जात नाही. आज सोडतो.
थोडा आवाज ब्रेक होतो तुमचा, आवाज येतोय?
आवाज येतोय मला?
हा, आवाज कट होतो थोडासा. परत एकदा सांगितलं तर बरं होईल, खताचं नियोजन जे तुम्ही सांगितलं आता ते.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे जे खत व्यवस्थापन सांगते त्यामध्ये कांडी पुरत असताना सिंगल सुपर फॉस्फेट आणि लागण उगवून आल्यानंतर युरियाचा हलकीशी मात्रा आणि जी खतं आहेत ती सगळी पाणी पाजत असताना पाण्याच्या समोर देतोय, पाण्याच्या पुढे टाकतोय, आम्ही पाणी पाजतोय. आणि ठिबक आहे, ठिबक न खत मात्रा देतोय आणि भरणी करत असताना जो शेवटचा हप्ता आहे तो मातीमध्ये मिक्स होईल त्या पद्धतीने देऊन टाकतोय.
Okay okay. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितलं की हे म्हणजे असं नाही करत की खत टाकून 2-3 दिवस ठेवलेत आणि मग पाणी चालू केलं, तर आधी खत टाकून लगेच पाणी चालू करतो.
पाण्याच्या समोर टाक. आणि दुसरं खत कितीही टाका आपण, खत विना मशागत पद्धतीतला माझा अनुभव असा आहे की तिथे आपले मध्यस्थ म्हणजे जीवाणू आणि ते जीवाणू ज्या आपल्या पूर्वीच्या पिकाच्या धसकटावरती, मुळावरती आणि खोडावरती जगत आहेत, त्यामुळे आपले एजंट तिथं तयार आहेत आणि एजंट तिथं तयार असल्यामुळं आपलं टाकलेलं खत हे इतक्या कार्यक्षमपणे पिकाला लागू होतंय. अगदी 10,000चं खत टाकलं तर मी म्हणणार नाही 10,000च लागू होतंय, परंतु इतर शेतकऱ्याच्या तुलनेत अतिशय कार्यक्षम खतं तुम्हाला पिकाला गेलेली दिसतील. का तर तिथे एजंटांची साखळी तयार आहे, त्यामुळे तुम्ही टाकलं की खत तिथून गायब होतंय.
बरोबर.
असं होणार नाही की आमचं खत वाहून गेलं, स्थिर झालंय वगैरे काय होणार नाही. स्थिर झालं तरी होऊन दे, स्वतःसारखी, परंतु एजंट आमचे ते तितके आहेत की ते पिकाला सहजासहजी उपलब्ध करतायत.
शेतकरी मित्रांनो, एजंट म्हणजे सूक्ष्म जीवाणू. सरांच्या सांगण्याचा अर्थ की सूक्ष्म जीवाणू तिथं भरपूर प्रमाणात.